Kark राशी ही चंद्राची राशी. भावना, घर, नातेसंबंध आणि आत्मविश्वास यांच्याशी गहिरं नातं असलेली. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या पाच महिन्यात Kark राशीचा अंतर्मन, कुटुंब आणि करिअर यावर जबरदस्त परिणाम होणार आहे. ग्रह तुमच्याशी मुक्तपणे संवाद साधत आहेत, पण तुम्ही ऐकण्याच्या स्थितीत असाल तरच त्यांचा अर्थ उमगेल. या काळात शनीचा दृष्टीपात, गुरुचा वक्री मार्ग, सूर्य शुक्राचे स्थानांतरण आणि विशेषतः राहू केतूचं राशी बदलणं या सगळ्याचा थेट प्रभाव Kark राशीच्या मन, संबंध आणि भविष्यावर होणार आहे. या काळात घडणाऱ्या घटना टाळणं शक्य नाही, पण त्यातून उभं राहणं हेच Kark राशीच्या चंद्रबद्ध स्वभावाचं अंतिम सामर्थ्य ठरणार आहे. Kark राशीचा सत्ताधीश चंद्र आहे, भावनांचा राजा. श्रावणात चंद्र काही विशिष्ट नक्षत्रातून जातो, ज्यामुळे तुमच्या मनामध्ये दडलेले जुन्या वेदनांचे थर अचानक पृष्ठभागावर येऊ लागतील. या काळात तुम्हाला असं वाटेल की माझं अंतःकरण कोणाला समजत नाही, पण हाच काळ तुमच्या आत्मिक पुनर्जन्माचा प्रारंभ ठरेल. मनातील तुटलेले धागे एकत्र जोडण्यासाठी ब्रह्मांड स्वतः हस्तक्षेप करत आहेत. Kark राशी गुप्त शत्रूंचा मुखवटा गळून पडणार आहे. श्रावणात केतू आणि चंद्राची युती काही दिवसांच्या अंतराने होणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्याच घरात, नात्यात किंवा जवळच्या मंडळीपैकी कोणी गुप्त शत्रू आहे हे अनुभवातून समजेल. ते तुमच्यावर हसत राहिले, पण आता त्यांच्या चेहऱ्यावरील मुखवटे खाली पडतील. तुम्हाला एका अनपेक्षित प्रसंगात सत्य समजेल. विश्वासघाताचा सामना करूनच तुम्ही तुमचं खऱ्या रूपातलं सामर्थ्य ओळखाल. घरगुती शांततेसाठी एक नवीन पर्व आता सुरू होणार आहे. घरात सतत असणारे वाद, गैरसमज, दुःखद आठवणी या काळात अचानक विरघळून लागतील. मुलांशी, जोडीदारांशी किंवा आई-वडिलांशी ज्या गोष्टी अजूनपर्यंत स्पष्ट होत्या त्या श्रावणात ब्रह्मयोगामुळे मोकळ्या होतील. कुटुंबात प्रेमाची भाषा पुन्हा सुरू होईल. जिथे राग होता तिथे आता समाधानाचे पाणी साचणार आहे. एक मोठा भावनिक विस्फोट होणार आहे, पण त्यातूनच प्रकाश मिळेल. एक जुनी गोष्ट, कदाचित एक अपूर्ण प्रेम, एक अपयश किंवा एक गुप्त अपराधभाव तुमच्या मनात पुन्हा जोरकसपणे उठेल. त्या वेदनेचा एका मोठ्या भावनिक विस्फोटात उद्रेक होईल. तुम्ही खूप रडलात, आतून तुटलात, पण त्यानंतरच तुमचं मन एका नव्या स्वातंत्र्याच्या प्रकाशात न्हालेलं दिसेल. हा अश्रूंचा विस्फोट नव्या सुरुवातीची घंटा ठरेल. चंद्रग्रहणानंतर आत्मा जागृत होणार. श्रावणात होणाऱ्या चंद्रग्रहणाचा Kark राशीवर थेट परिणाम होतो. या ग्रहणानंतर जेव्हा चंद्र पुन्हा प्रकाशमान होईल तेव्हा तुमच्या आत्म्याच्या अंधाऱ्या खोलीतही प्रकाश पडेल. तुम्ही जेव्हा चंद्रग्रहणानंतर स्वतःला आरशात पाहाल तेव्हा तुम्हाला तुमच्या डोळ्यात मी आता जुना राहिलेलो नाही अशी अनुभूती येईल. ही घटना एक प्रकारची आत्मिक क्रांती असेल.
भविष्याचे दार उघडणारा एक स्वप्नदर्शी संकेत मिळणार आहे. श्रावणात तुमच्यावर चंद्राचे आणि गुरुग्रहाचे विशेष आशीर्वाद असतील. या काळात तुम्हाला एक धक्का बसवणारे किंवा रहस्य उलगडणारे स्वप्न येईल. ते स्वप्न साधन असेल तर ते भविष्यदर्शी असेल. कदाचित एखादा जुना मृत व्यक्ती दिसेल किंवा एक प्रकाशमय रस्ता किंवा एखादं मंदिर. ते स्वप्न तुम्हाला दिशा दाखवेल. हे स्वप्न म्हणजे परमेश्वराकडून आलेला संकेत असेल. जुने कर्म साफ करणारे क्षण, क्षमा याचना व प्रायश्चित्ताचे हे पर्व असणार आहे. Kark राशी ही कर्मबंधनाची राशी आहे. श्रावणात तुम्हाला ज्या व्यक्तीबाबत अपराध भाव आहे, त्यांच्याशी नातं बिघडलं आहे, त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मिळेल. हे संवाद तुम्ही स्वतःहून साधले तर मन शुद्ध होईल आणि कर्मदोष कमी होईल. ज्यांना क्षमा केली, त्यांची क्षमा मागितली, त्याच क्षणापासून एक अदृश्य भार हलका होईल. क्षमा आणि प्रायश्चित्ताचं सामर्थ्य ब्रह्मांड बदलू शकतं. Kark राशी, तुम्हाला एक मोठा निर्णय घ्यावा लागणार, जो हृदयाचा असू शकतो किंवा डोक्याचा असू शकतो. श्रावणात शेवटच्या टप्प्यात तुम्हाला आयुष्यातील एक मोठा निर्णय घ्यावा लागेल. तो प्रेम, नातं, नोकरी आणि स्थलांतर याच्याशी संबंधित असेल. या निर्णयात तुम्हाला तुमचं हृदय काहीतरी म्हणेल आणि डोकं काहीतरी वेगळं. हृदयाच्या दिशेने गेलात तर वेदना असतील पण समाधान लाभेल आणि डोक्याच्या दिशेने गेलात तर सुरक्षितता असेल पण पोकळपणा राहील. हा निर्णय तुमचं पुढचं सात वर्षांचं भविष्य घडवणार आहे. Kark राशी, परमेश्वरानं तुमचं जीवन पुन्हा लिहायला घेतलंय. Kark राशीच्या जातकांनो, तुमच्यासाठी हे दिवस म्हणजे केवळ काळाचा प्रवाह नाही, तर परमेश्वराने लिहिलेली एक नवीन अध्यायाची सुरुवात आहे. इतक्या वर्षांच्या दुःखाच्या घनदाट अश्रूंच्या अंधारात अंधारात वाट चाचपडणाऱ्या प्रवासानंतर आता जीवनात एक अदृश्य प्रकाश निर्माण होतोय. हा प्रकाश फक्त यशाचा नाही तर आत्मबळाचा, स्वत्वाचा आणि आत्मजागृतीचा आहे. तुमच्या जीवनात ज्यांनी तुम्हाला दुःख दिलं, विश्वासघात केला, त्यांच्या कर्मफळांचे चक्र आता सुरू झाले आहे आणि त्याचवेळी तुमच्यासाठी ब्रह्मयोग निर्माण होते. हे आठ टप्पे म्हणजे एक प्रकारचं शुद्धीकरण, पुनर्जन्म आणि स्वरक्षणाचं वर्तुळ आहे. या घटनांमुळे तुम्ही केवळ यशस्वी होणार नाही तर अत्यंत साक्षात्कार प्रवण आणि तेजस्वी रूपात बदलून जाणार आहात. घरातले शत्रू, मनातले संघर्ष, जुन्या कर्मांचं ओझं या सगळ्याचं आता उत्तर ब्रह्मांड देणार आहे. फक्त तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि ग्रहांच्या इशाऱ्यांना समजून घ्यायचं आहे. तुमच्यासाठी ही वेळ आहे स्वतःला पुन्हा शोधायची, उंच भरारी घेण्याची आणि तुमचं खरं स्थान मिळवण्याची. आता वेळ आली आहे, तुम्ही सहन करणारा नसून परिवर्तन घडवणारा बना. चंद्र तुमचा अधिपती आहे आणि आता तो चंद्र स्वतः आकाशातून उतरून तुमच्या जीवनात तेजाची बरसात करणार आहे.